नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले आहेत. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील तामसा शहर आज याच मागणीसाठी कडकडीत बंद ठेवण्यात आलं आहे. ओबीसी आंदोलक दत्तात्रय अनंतवार यांनी मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी मागील 10 दिवसांपासून कवाना या गावी आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या स्मरणार्थ ओबीसी बांधव आज पुन्हा रस्त्यावर उतरले आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नये, दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे, अशी या ओबीसी बांधवांनी मागणी केली आहे.
तामसा व्यापाऱ्यांनी आणि गावातील लोकांनी, ओबीसी समाजाने जे त्यांना प्रतिसाद दिलेला आहे आणि अनंतवार यांच्या उपोषणाची शासनाने तात्काळ दखल घेऊन याच्यातून कोणता तरी मार्ग काढावा, कारण त्यांचा उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी हीच आमची अपेक्षा आहे.
समाजाचे व्यक्ती ज्यावेळेस आमच्या न्याय हक्कासाठी तो उपोषणासाठी बसलेले आहेत अनंतवार साहेब, त्यांना हे कुठे न्याय देऊ पाहत नाहीत. ते मला सांगा, एका समाजाच्या मतावरती निवडून आलेले व्यक्तिमत्व आहेत का? ते 18 पगड जातीचं मत घेतात आणि 18 पगड जातीचे लोक ज्यावेळेस उपोषणाला बसतात त्यावेळेस हे पाठ फिरवतात. हे विचार ओबीसीच्या लोकांनी, SC STच्या लोकांनी करायला हवा की या लोकांच्या मनात किती जातीवाद आहे. यांचा जातीवाद जर संपुष्टात आणायचा असेल तर निश्चित 100% आपण इथून पुढच्या काळात आपल्याच माणसांना, आपलं मत आपल्या माणसांना द्यावं लागेल, ही संकल्पना आपल्याला राबवावी लागणार आहे.
पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका ही अशी असेल, आता अनंतवार साहेबांच्या उपोषणाकडे हे लोक कानाडोळा करतायत, येथून पुढचं आंदोलन अजून तीव्र असेल. काल आम्ही बरशेवाळा तिथे रस्ता रोको केला, आज तामसा येथे हे आहे आपलं तामसा बंदीचं हाक दिलेली आहे. उद्या आम्ही हातगावची देऊ आणि त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्र पेटेल.
ज्या शासनाच्या प्रतिक्रिया आहेत त्या प्रतिक्रिया येत नसल्यामुळं ज्या आंदोलनाला जो वळण येईल त्याची शासनानं दखल घेतली पाहिजे आणि कोणते आंदोलन करते जेव्हा आंदोलन करतात त्यांना शासनानं त्याची दखल घेऊन जे त्या म्हणजे VJNTचा ज्या OBCचा जो मुद्दा आहे त्याच्यावर त्याचं विश्लेषण करून त्याचं उत्तर शासनाचा सविस्तररित्या सामाजिक मंत्री जे जे न्यायमंत्री आहेत त्यांना या मुख्यमंत्र्यांना या होम मिनिस्टरना त्याची दखल घेऊन अनंतवारांचं उपोषण या त्यांचं आंदोलन आहे ते लवकरात लवकर शॉर्टआउट करून त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा.
पूर्ण बाजारपेठ बंद केलेला आहे, कारण आज 10 दिवसापासून अनंतवार हे उपोषणाला बसलेले आहेत. सरकार त्यांची कोणतीही दखल घेण्यात झाली. आजच्या नंतर पुन्हा आमचा हिमायतनगर बंद राहील, हिमायतनगरच्या नंतर हदगाव बंद राहील. एवढंही करून जर सरकार नाही ऐकलं तर आम्ही पूर्ण तालुक्यातली पूर्ण OBC SC ST समाज समजा आम्ही जेल भरो आंदोलन करू, एवढा मी इशारा देऊ शकतो.
प्रतिनिधी गजानन जेदेवार, DNA Marathi, Nanded.